नक्षलग्रस्त प्रभावित राज्यांची आज बैठक होती. आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी ही बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये सर्व राज्यांच्या सुरक्षा आणि विकासाच्याबद्दल चर्चा झाली आणि त्यामध्ये प्रत्येक राज्यांनी आपली परिस्थिती तिथे कथन केली. आपल्या राज्य महाराष्ट्राच्या माध्यमातून मला सांगायला अभिमान वाटतो, आपल्या कारकिर्दीमध्ये जवळपास 550 टीम होत्या आणि त्या आता 50वर टीम आलेल्या आहेत नक्षलच्या आणि जवळपास उत्तर गडचिरोलीमध्ये नक्षलवाद संपून गेलेला आहे पूर्णपणे. आता जो काही राहिला आहे उरला सुरला तोही नक्षलवाद लवकर संपून जाईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब म्हणालेत की 2026पर्यंत देशातला नक्षलवाद संपला पाहिजे. विकसित भारत 2047चं आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे. त्यामुळे देशातला नक्षलवाद पूर्णपणे त्याचा बिमोड झाला पाहिजे आणि संपला पाहिजे आणि त्या दृष्टीने आजची बैठक महत्त्वाची होती. गडचिरोलीमध्ये जर पाहिलं आपण, महाराष्ट्रामधला नक्षलवाद जर पाहिला तर आपण एकीकडे नक्षलवाद कमी करताना दुसरीकडे विकास केला आहे, रस्ते केले, दिवाबत्ती केली, आरोग्य केलं, शिक्षण केलं आणि नोकऱ्या म्हणजे इंडस्ट्री. मी गडचिरोलीचा पालकमंत्री असताना तिकडे इंडस्ट्री येत नव्हती, पण सुरजागडला पहिली इंडस्ट्री चालू केली, 10,000 लोकांना काम मिळालं. त्यानंतर आणखी आपण स्टील इंडस्ट्री चालू केली, तिथे 7,000 लोकांना मिळालं. टाटा टेक्नॉलॉजी माध्यमातून आपण तिथे एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर करतो आहे. 5,000 लोकांना दरवर्षी ट्रेनिंग मिळणार आणि नोकऱ्या मिळणार असं. त्यामुळे लोकांची मानसिकता बदलून गेलेली आहे, कारण शेवटी लोकांच्या हाताला काम पाहिजे आणि ते काम देण्याचं काम आणि डेव्हलपमेंट करण्याचं काम आपल्या सरकारने घेतलं. मी पर्सनली त्याच्यामध्ये लक्ष घातलं. जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळेस लक्ष घातलं. मी पालकमंत्री असताना म्हणजे जे कोर एरिया आहे गडचिरोलीचा, अतिसंवेदनशील भाग, तिकडे मी गेलो. जवळपास 15-20 वेळा माझा तिकडे दौरा झाला आणि आत्ता पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पण माझा दौरा असतो. पोलिसांच्या बरोबर दिवाळी साजरी करत असतो, त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर कार्यक्रम होतात. एक पोलिसांना देखील एक मॉरल सपोर्टची आवश्यकता असते आणि आपली केंद्रीय टीम C60 team जी पोलिसांची बटालियन आहे ती फार स्ट्रॉंग आहे आणि मोठमोठे जे नक्षलवाद ज्यांच्यावर लाखो लोकांची बक्षिसं होती त्यांना ठार करण्याचं काम या ठिकाणी आपल्या पोलिसांनी केले. त्यामुळे 2026चं टार्गेट आपण त्याच्या अगोदरच अचीव करू असा विश्वास.
अर्बन नक्षलच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का?
त्याच्यामध्ये ते जे कोणी आहेत अर्बन नक्षल त्याच्या बाबतीमध्ये देखील केंद्रीय सरकार गांभीर्याने घेतलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्बन नक्षल या नक्षलाइट ओव्हरऑल थ्रेट आहे का मोठा?
नाही, हा थ्रेट जो आहे नक्षलवाद्यांचा, कारण आता नक्षलवाद्यांना लोक जुमानत नाहीत. गडचिरोलीमध्ये देखील नक्षलवाद्यांनी बॅनर पोस्टर लावले होते, मतदानाला जाऊ नका, परंतु ते बॅनर पोस्टर लोकांनी फाडले, जाळले आणि मतदान केले. त्यामुळे आता नक्षलवाद महाराष्ट्रामधून तर आपण समूळ नष्ट करून टाकतोय.